शिवराज्याभिषेक सोहळ्यास येणाऱ्या लाखो शिवभक्तांच्या स्वागतासाठी रायगड पोलीस सज्ज. दिनांक 5 व 6 जून आणि 8 व 9 जून रोजी तिथीनुसार किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्याच्या अनुषंगानं रायगड पोलीस व जिल्हा प्रशासन यांची नियोजनपर संयुक्त बैठक घेण्यात आली. किल्ले रायगडावर पाहणी देखील करण्यात आली आहे. पाचाड व किल्ले रायगड परिसरात वाहतूक व्यवस्था व सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. 1500 पोलीस कर्मचारी व अधिकारी या बंदोबस्तात सहभागी आहेत. बाहेरील जिल्ह्यातूनही पोलीस बंदोबस्त घेण्यात आला आहे. शिवभक्तांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज आहोत.
5 आणि 6 जूनला तारीख अनुसार आणि 8 आणि 9 जूनला तिथी अनुसार शिवराज्याभिषेकचा सोहळा आयोजित केला जात आहे. या दोन्ही तारीख जे आहे याविषयी पोलिसांची आणि प्रशासन यांची मल्टिपल मीटिंग्ज आणि व्हिजिट रायगड किल्ल्यावरती आणि खाली पाचाड आपलं जे आहे महाड तिथे झालेली आहे. ट्रॅफिकची व्यवस्था असू द्या किंवा बंदोबस्त व्यवस्था असू द्या, आपले जे शिवभक्त येत आहेत त्यांच्यासाठी जे काही सोय सुविधा पाहिजे ते असू द्या, हे सर्व बद्दल डिटेलमध्ये आढावा घेण्यात आलेला आहे. जवळपास 1500 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी या बंदोबस्तचा भाग राहणार आहे. याच्यात दुसऱ्या जिल्ह्यातून पण अधिकारी आणि कर्मचारी मागितलेले आहे आम्ही आणि याच्यात SRPF आणि जे राईट कंट्रोल पोलीस आहे हे पण याचा भाग असणार आहे. हे आतापर्यंतची आमची तयारी झालेली आहे. आम्ही एकदम सुसज्ज आहोत सर्व शिवभक्तांना स्वागत करण्यासाठी.